हॅलो एव्हरीवन,
नमस्ते.
तर आज आम्ही आलेलो आहोत कुठे रे? Chinese Chinese walk दिसतं तुम्हाला ब्रँड.
Chinese walk. वॉक करायला. वॉक.
आलेलो आहोत आमच्या एका मित्राला भेटायला. तो आता आतमध्ये आहे, येईल लवकरच बाहेर.
पण आम्हाला जायचं आतमध्ये, खिशात पैसे नाही एंट्री देत नाही.
याला याला आतमध्ये जायचंय.
खिशात पैसे नाही, एंट्री कोण देत नाही.
फ्रेंड आहे आमचा.
ए, मावा मा- मावा खाल्ला होता, गिळला आता लगेच.
तर आता आम्ही मित्राला भेटून परत चाललोय गणपती विसर्जनासाठी. बघूया आता तरी गणपती आलेत का. आम्ही मगाशी तिथे जाऊन आलो, पण गणपती अजून विसर्जनासाठी बाहेर काढले नव्हते. पण ते अजिंक्य आता काढले असतील गणपती बाहेर.
वाजले किती त्यावर डिपेंड आहे.
आता वाजलेले आहेत पावणे पाच. आम्ही जवळजवळ तीन वाजता बाहेर पडलोय घरातून. अर्ध पनवेल फिरून झालेलं आहे आमचं, गोल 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 गोल. तसे बहुतेक गणपत्यांचं विसर्जन झालेलं आहे. काही गणपती पाच दिवसाचे असतात, सात दिवसाचे असतात, गौरी सोबतचे असतात. आता हे जे उरलेले आहेत ते अनंत चतुर्दशी जे अकरा दिवस गणपती ठेवतात त्यांचं विसर्जन असेल. परत आम्हाला सिग्नल भेटलेला आहे. आता आपण कुठे जातोय?
न्यू पनवेल साईडला आदई तलाव म्हणून तिकडे चाललोय, तिथे गणपती विसर्जन करतात.
आपण मगाशी इथून आलो तिथून.
हा, काय करत असेल हा एरिया.
हे आहे पनवेलचं H D F C circle.
का माहितीये, इथे बँक आहे म्हणून.
हा, त्याच्यावरूनच एच डी एफ सी नाव पडलंय ना त्याला. चलो हम चले.
देखो, काकी लोक हेल्मेट स्वतःला घालतात, काकीने गाडीला घातलंय.
हा,
गाडीची सेफ्टी इम्पॉर्टंट.
काकू is pro. हा डीमार्ट रोड आहे का कोणता रोड आहे?
डीमार्ट रोडच आहे.
Yes, we are going to
भाई भाईचं लग्न ह्या भाईचं लग्न माहिती इथं मागे हॉल इथे लागलं होतं.
आदई तलाव. हा बहुतेक रुद्र गणेश नावाचा पनवेलचा राजा आहे. आपण मगाशी आलो होतो तिथे ट्रॅक्टर सजवत होते. गणपतीचा आवाज येत आहे. ही आयडिया अच्छी आहे ना, रिक्षाचा नंबरच दिसणार नाही. दोन कॅन दुसरीकडे लावून ठेवायचे.
अरे हा, झुम करो झुम करो झुम करो.
ते तू फास्ट पळव ना, आपल्याला दिसायला लागलं.
तो अजूनच पळा.
ये देखो गाइस, स्कैम चालू है अभी. आरटी
ये टेक्निक इंडिया से बाहर नहीं जानी चाहिए.
आरटी वाले को नंबर.
पनवेलचा डीमार्ट. आज जर कोणी येत असेल तर येऊ नका, जाम गर्दी आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी चालू आहे, डीजे वगैरे लावून. हा बघा. तर इथून चालू होतो आदई तलावाचं गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा एरिया. बघू शकता, ते गणपती आहेत.
गाडी कुठे लावायची?
आम्ही ते जास्त वेळ थांबू शकत नाही आहोत, कारण पोलीस काकांचा बंदोबस्त आहे आणि गाडी उभी करायला पार्किंगसाठी अजिबात जागा नाहीये.
ए तू अनु पडलीस तू तर.
बापरे, शुभ बोलणारे आता म्हणे मांडवाला लागले आग.
Just imagine
I can't imagine this thing.
का मी एका मुलीला धक्का मारला इथून तर.
पार कर रे बाबा पूल, एकतर खड्डे बघ कसले आहेत.
पहिलं पहिलं कोणाला मारतील, तुला की मला?
कोण?
एका समज मी तर कोणाला धक्का दिला चुकून तर पहिले तुला मारतील की मला?
हा तुला.
तुला. मी गाडी पळवणार ना.
हा, मी काय खाली उतरले रे?
मा- मागच्याला जास्त पैसा लागतो.
आईच्या गावात. तू आधी खाली, मला व्यवस्थित बाहेर काढ या पुलावर. तुला नारळ देईन घरी गेल्यावर.
मीच आणलाय आज एक.
तू आज आणलायस ना, तोच देतो तुला.
ए आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करायची नाही.
शाल आणि श्रीफळ देऊन तुझा मी सत्कार करीन.
व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे ना?
चालू आहे.
येस. बँडर गई.
आणि ती वाली रील लावीन तुझ्यासाठी, आले तुफान किती.
जिद्द ना सोडली.
खड्ड्याच्या रस्त्यातून व्यवस्थित आणल्याबद्दल,
नाही, नाही. सुखरूप रस्त्यावर घरी नेल्याबद्दल
सुखरूप आणल्याबद्दल नारळ आणि श्रीफळ देऊन अजिंक्य उर्फ पप्प्या यांचा सत्कार करण्यात येत आहे.
शाल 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 पण.
हा रस्ता बघून तुम्हाला वाटतंय का ड्रायव्हिंग करावी अशी?
एक दिस is a क्या बोल, हाँ एडवेंचर, बट हमारे पास अभी एडवेंचर बाइक नहीं, वो बात अलग है, एडजस्ट कर लेंगे.
ऍडव्हेंचर. ही होती आमच्याकडे हिमालयन, ती आम्हाला आमच्या खिशाला जरा परवडत नव्हती.
ये, ये, ये बताना जरूरी था,
नाही, ये कट कर दे.
अपनी इनकम सोर्स रिवील नहीं करना.
म्हणून म्हणतात ते India is not for beginners. एखादा जर कोण आला फॉरेनचा वगैरे तर कसा ड्रायव्हिंग करील ह्याच्यातून?
ओ it's adventure.
घरी जाईपर्यंत त्याची मान मुरगळून नाही जायची. रोलर कोस्टरवर बसल्याचा फील येतोय दोघांना पण. फसवल्यान पावसान.
कसं गंडिवल्या
आता आपण ती छत्री उन्हासाठी वापरू शकतो.
बघ कसा मारत आहे
कुठेतरी वाजतंय रे गणपतीचं
तो विचुंब्याचा राजा.
त्या बाजूला. कुठल्या शॉपिंगला?
शॉपिंगला जायचं नाही, रात्रीचं इकडे जायचं. किती भेट
आणि आपल्या साईजचे नाही भेटले मग.
अल्टर करून घ्यायचे.
नको बाबा, तू रस्त्यावर लक्ष दे रे, मी व्लॉगिंग वर लक्ष देतो. याने माझी मगाशी जवळजवळ मान मोडली होती स्पीड ब्रेकरवर.
फिरसे
तुमच्या भावाची ड्रायव्हिंग कशी असते ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला याच्या ड्रायव्हिंग बद्दल सांगतो.
मी एवढी पण खराब चालवत नाही,
नाही, चांगली झालो ना, मस्त झाला होता, एक नंबर. मला रोज नसतं कोण नाही तर ड्रायव्हिंगसाठी.
एवढं लक्षात ठेव. घरी जाय म्हणजे स्टेअरिंग माझ्या हातात आहे.
तर मी ते कट करीन ना पहिलं, ते मनावर घेऊ नको, अजिबात मनावर घेऊ नको. आपण व्यवस्थित घरी जाणार आहोत.
हा रोड चालू झाला,
अजिंक्य सारखा ड्रायव्हर तुम्हाला कुठेही सापडणार नाही. मी चालू?
मी चालू देतो. हो पुढे.
मग नाही चालणार. तू जर मागे बसणार असशील तर मी चालवतो.
ए जुगाड, ए जुगाड.
अशा प्रकारे पूर्ण पनवेल फिरून आम्ही आमच्या घराजवळ चाललेलो आहोत.
अजून ना अजून नाही पोचलो.
नाही आहोत पण आहोत थोडा आसपास आलो.
आसपास. हा, उधर से जाऊंगा मैं.
अशा प्रकारे गणपती विसर्जनासाठी गेलेले आम्ही. आम्हाला गणपती विसर्जनाचा एवढा व्हिडिओ बनवता आला नाही, कारण तिथे पोलिसांचा बंदोबस्त आहे, गाडी पार्किंगसाठी कुठेच जागा नव्हती. आणि बहुतेक मला वाटतं जास्तीत जास्त गणपती गौरी विसर्जनाच्या दिवशी विसर्जन झाले होते, त्यामुळे खूप कमी गणपती होते तिथे. म्हणून आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवत आहोत आणि चाललो आहोत घरी.
नाही नाही, मला घरी गेल्यावर नारळ पाहिजे.
हा, ते रील तुम्ही बघायला विसरू नका. याचा मी सत्कार करणार आहे नारळ आणि शाल देऊन. चलो बाय बाय.